हां नमस्कार आम्ही काश्मीरसाठी साधारण टूरवर गेलो होतो टूर टूरमार्फत आम्ही टूर अरेंज केली होती आणि बरंचसं आमचं जवळजवळ फिरून झालं होतं बऱ्यापैकी काश्मीर आणि शेवटच्या टप्प्यात पैलगाम हा आमचा प्रोग्राम होता आणि पहिलगामसाठी पण आम्ही रवाना झालो होतो त्या दिवशी साधारण एक वाजता वगैरे पहिल्या आपलं पोचलो एक आत एक पोचल्यानंतर आम्ही तिथल्या असा म्हणजे प नेहमी आम्ही असं कसं जेवण अगोदर करतो किंवा नंतर करतो पण ह्या वेळेला आम्ही म्हटलं आता काही करूया आपण जेवण करूया आणि मग आपण पुढच्या पहिलगामचा प्रोग्राम करूया त्यासाठी आम्ही नंतर एक आणि ॲडिशनल आमचं असं झालं की तिथे एक शंकर मंदिर शंकराचं एक देवस्थान होतं आणि सूर्यमंदिर तर आमचं ते प्रोग्राममध्ये नव्हतं ॲक्च्युली पण ते कसं ते आमच्या सगळ्यांचं लहान मुलं होती वयस्कर होती ते म्हणाले आणायचं आहे आपण हा प्रोग्राम करूया त्याच्यामुळं आमचा अर्धा ते पाऊणटास आमचा त्या सूर्यमंदिरसाठी गेला आणि ते तो पा सूर्यमंदिरसाठी अर्धा ते पाऊणटास गेला आणि त्याच्यानंतर आम्ही जनरली तिथं पोचलो पोचल्यानंतर आमचं ठरलं की बायसनर जिथं जर हा घटना घडली ते साधारण आम्ही प घोडेसवारीपासून तर दोन ते अडीच ते अडीच किलोमीटरच्या आसपास होतं तर आम्ही म्हटलं जाऊया तिथे तर जाण्यासाठी आम्ही घोडे अरेंज केले साधारण अठ्ठावीस जणांचा ग्रुप होता त्या वयस्कर सोडून आणि सव्वीस जणांसाठी घोडे सवारी अरेंज केली आणि घोडे चालू चालू असताना जो जो अधिक बसलो होतो आणि त्याच्यातमध्ये अर्धा पाऊन तास आमचा गेला होता घोडे अरेंज करता करता आणि आम्ही हे झाल्यानंतर आम्ही निघालो निघाल्यानंतर की असं झालं की थोडंफार आम्ही घोडे चालू केले पन्नास एक मीटर गेलो असेल तेवढ्यात आमचे ड्रायव्हर होते इब्राहिम म्हणून ते पटापट परत आले तो म अरे भाई रुको रुको कुछ तो प्रॉब्लेम हुआ आहे कुछ फायरिंग चालणार आहे अशी तर लगेच त्याला आम्हाला इतकं म्हणजे त्या मा खरं त्या इब्राहिमचं आम्ही म्हणजे खस खर खरं म्हणजे आमचं ते दया म्हणजे देऊचा देवा देवासारखा आमच्या आम तो धावून आला आणि त्याने आम्ही मग ते हे केलं मग त्या लगे लगेच आम्ही उतरलो आणि मग साधारण तिथला आसपास केलं म्हणजे चौकशी केली तिथं तिथली लोकं लोकल लोकं म्हणाली की आत्तापर्यंत असं काही कार्यक्रम कधी म्हणजे असं कधी काही झालेलं नाही मग बाबा फायरिंग झालेली नाही काय नाही इतकं म्हणजे शांत एरिया तिकडचा कश्मीरमधला त्याच्यामुळं असं काय तुम्ही घाबरू नका काय नका लगेच आम्हाला तिथल्या लोक लोक लोकल आणि आम्हाला घेते पण आमचं सगळं अवसानच गळून गेलं अठ्ठावीस जर आम्ही होतो लगेच आम्ही घाबरलो आम्ही कसं आपण महाराष्ट्रापासून बऱ्याच किलोमीटरवर आलो होतो नंतर जाण्याची व्यवस्था कशी गेला आम्ही इथनं बाहेर कशी बोलू ह्याच्या विवंचनेत होतो नंतर मग आम्ही लगेच थोडंसं किरकोळ एक ॲरो व्हॅली जवळ होती तिथे त्याच्या आसपास आम्ही जरा ते सगळं हे होईपर्यंतही गेलं आणि ॲरो व्हॅली येईपर्यंत सगळं मिलिटरीने सगळं जवळजवळ पॅकअप केलं नंतर सर्च चालू होतं वरती सगळं आर्मी एकदम आर्मी जवळजवळ श्रीनगरला आर्मी हा तिथं जवळपासच असल्यामुळं आर्मी पण लगेच त्यांचे सगळे फटापट यायला लागले हेलिकॉप्टरचं सर्च चालू झालं आणि लगेच आम्हाला मग त्या ड्रायव्हर पण म्हणाले अरे भाई तुम इधर मत रुकू इधर रुकणा बराबर नाही तुम एक ॲक्च्युली आमचं पहिलावला त्या ठिकाणी लॉजिंग होतं स्टे होता पण लगेच आम्ही ते अभय टूरचे मॅनेजरने लगेच फोनवर हे केलं फोन कॉन्टॅक्ट केला की असा असा प्रॉब्लेम झाला काय करूया त्यामुळे म्हणा ते म्हणाले त्यांनी पण चांगलं कोऑपरेशन केलं ते म्हणाले ठीक आहे तुमची मी व्यवस्था करतो आणि तुम्ही नंतर डिपालते त्यांनी लगेच आम्हाला पाहिजे तेवढं तिथे रूम नाही मिळाले पण आम्ही सगळ्यांनी ॲडजस्ट करून महाराष्ट्रातले जेवढे अठ्ठावीस ग्रुप होते नाही एकमेकांनी अरेंज करून लगेच आम्ही श्रीनगरला रवाना करू आणि लगेच त्यांनी मिलिटरी प्रशासनाने आम्हाला फुल सहकार्य केलं तिथले स्थानिक होते नंतर आम काही प्राथमिक विकतीसाठी तिथं कोण सगळं बंद झालं होतं दुकानं वगैरे तिथल्या लोकल लोकांनी लेडीज वगैरे आल्या आमच्या महिलांना म्हणाल्या तुमचं काय प्रॉब्लेम असेल तर आमच्याकडे या तुम्ही थोडं फ्रेश व्हा का घाबरू नका जीवात घाबर घाबरण्याचं ना कारण नाही इथे काय तसं होत नाही काय झालं असेल तर अजून काय तो तोपर्यंत निश्चित काय झालं हे कळलं नव्हतं मग नंतर एक अर्धा तासानंतर फायरिंग झालं हे झालं सगळ्यानंतर आर्मी गेल्यानंतर हे सगळं घडलं आणि नंतर आम्ही श्रीनगरला रवाना झालो आणि श्रीनगरवरून सकाळी आमचं फ्लाईट होतं फ्लाईट होतं मग काल आम्ही लगेच श्रीनगर टू चंद्र चंदीगड आणि चंदीनगर टू पुणे आज आम्ही आपलं दापोलीला आमच्या मूळ गावी सुखरूप होतलं आमचा शे शेवटचा दिवस होता त्या दिवशी पहलगामला आम्ही गेलो होतो आणि पहलगामच्या तिथे आमचे प्रोग्राम होता त्यामध्ये आमच्या तीन व्हॅली होत्या आणि हे जे मिनी स्विझर्लंड होतं तिथं भेट द्यायचा असा आमचा प्रोग्राम ठरला होता त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आमचा अठ्ठावीस जणांचा ग्रुप असल्यामुळे त्यातले किती जण येणार आहे ते ठरवलं गेलं जणं आम्ही तिथे जायला निघालो आणि तिथल्या घो गो, घोडे जे ज्यांचे होते त्या घोडेस्वार घोडेस्वार घोडे आणण्यासाठी या सव्वीस जणांसाठी खूप वेळ लागला आणि त्या तो वेळ लागल्यामुळे आम्हाला तिथे जाण्यासाठी उशीर झाला हा एक आमचा फायदा झाला दुण आणि त्याच्यामुळे आम्ही सुदैवाने वाचलो त्यानंतर सगळ्यांना घोडे मिळाले घोडे मिळाल्यानंतर जवळजवळ जवड़ आम्ही एक, एक, एक ते घोडे पन्नास साठ पावलं चालून गेले असतील सगळा आमचा ग्रुप चालू लागला आणि त्या दिशेकडे जा जात असतानाच पाठीमागून ड्रायवर आणि ज्याने घोडे अरेंज केले होते ते दोघेही धावत आले आणि त्यांनी सांगितले अरे जाऊ नका घोडे वळवा तुम्ही काय झाले काय झालं तर तिथे काहीतरी फायरिंग सुरू आहे असं कळलं आणि त्यामुळे आम्ही त्या, त्या लोकांनी घोडे वळवले पण तिथे एवढं की काहीतरी घटना घडलेली आहे असं कळल्यानंतर आमचे पुढचे जे पॉईंट्स बघण्यासाठी गाड्या ठरल्या होत्या त्या गाड्याने आम्ही व्हॅली करायला गेलो व्हॅलीला अरु गेल्यानंतर अरुव्हॅलीच्या तिथं असं वातावरण नव्हतं तिथे आम्ही घटित सगळ्यांनी प्रशासनाने सहकार्य चांगलं केलं खूप आणि त्या तिथल्या स्थानिक लोकांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं तिथल्या ज्या आता आमच्याकडे दोन छोटी मुलं होती आमच्यावर दोन वयस्कर महिला होत्या मग त्यांना जरा प्रॉब्लेम होता घाबरल्या होत्या त्या लोकांनी आम्हाला बोलवलं हो घरात आमची व्यवस्था केली त्यानंतर चहापान वगैरे घेऊन जा तुम्ही काही घाबरू नका इथे राहिलात तरी तुमची काय जरी तुम्हाला जायला नाही आज मिळालं इथे राहिलात तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही असं सुद्धा आम्हाला धीर दिला तिथल्या स्थानिक लोकांनी लगेच नामस्मरण गेलो मग आमचं महाराष्ट्र कुलदैवत आमची ग्रामदैवत आमची गावची सगळे नवराती याचं स्मरण केलं त्या सगळ्यांच्या कृपेने जेव्हा आपल्या दापोलीकरांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या सगळ्या आशीर्वादाने आम्ही वाचलो हे आमचं सगळ्यांचं दैव बोलतो त्यामध्ये हे झाल्यानंतर रामराड्यांची तुमची मला आठवण आली होती ठीक आहे नंतर मग आईचं व्यवस्थापन चांगलं होतं त्याच्यामुळे आम्ही काय